व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एका चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. या अगोदर मी जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून अमित साटम यांचा उल्लेख देवेंद्र साटम असा झालाय, त्याबद्दल तुमची सगळ्यांची माफी मागतो. नमस्कार मंडळी, मुंबई महानगरपालिका आणि राज्यात इतर महानगरपालिकेमध्ये भाजपला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. या यशाचे शिल्पकार भाजप नेते आणि मुख्यमंत्री devendrafadnavis आहेत आणि त्यामुळे त्यांचा अनेकांनी धुरंधर असाही उल्लेख केला. हे यश मोठं यश आहे आणि ते devendrafadnavis यांचंच आहे, यात कोणतीही शंका नाही. पण अनेकांनी त्या यशाचं विश्लेषण करताना अनेक मुद्दे मांडले, मात्र एक मुद्दा या ठिकाणी अनेक जणांकडून राहून गेला आणि तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ही निवडणूक म्हणजे महानगरपालिकांची निवडणूक ही फडणवीस यांनी एक हाती लढली. या निवडणुकीत कुठल्याही राज्यातून कुठलाही नेता मुंबई असेल किंवा परिसरात असेल प्रचारासाठी प्रसारासाठी आला नाही. इतकंच नाही तर भाजपचे ज्येष्ठ नेते जसं पंतप्रधान मोदी असतील, amitshah असतील किंवा अन्य नेते असतील, त्यांनाही इथे येऊ नका म्हणून सांगण्यात आलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की फडणवीस यांना स्वतःवर आणि आपल्या सहकाऱ्यांवर प्रचंड आत्मविश्वास होता आणि त्यामुळे त्यांनी इथे कोणालाही येऊ नका हे सांगितलं. खरं तर मुंबईत उत्तर भारतीयांची संख्या जास्त आहे. अशा वेळेस आमच्यासारख्या पत्रकारांना वाटत होतं की किमान मुंबई आणि परिसरात म्हणजे मीरा रोड, भाईंदर या परिसरात उत्तर प्रदेशचे पंतप्रधान yogiadityanath यांची एखाद दुसरी तरी सभा होईल. त्याचप्रमाणे बिहारी लोकांची ही संख्या मोठी आहे, त्यामुळे नितीश कुमार त्यांना इथे प्रचारासाठी आणलं जाईल अशी आमची शंका होती, पण तसं काहीही झालं नाही. इवन पंतप्रधान narendramodi यांचीही सभा झाली नाही, amitshah यांचीही सभा झाली नाही निवडणूक प्रचारादरम्यान. एक हाती सगळा किल्ला हा devendrafadnavis यांनी लढवला. आता केंद्रीय नेतृत्वांनी devendrafadnavis यांना ही सूट दिली का दिली असेल? कारण devendrafadnavis यांनी तेवढा विश्वास केंद्रीय नेतृत्वाला दिला असणार की नको, इथे कोणीही येऊ नका, मी बघतो. आणि असा विश्वास त्याच व्यक्तीवर टाकला जातो ज्याने पूर्वी असा विश्वास सार्थकी लावलेला असतो. फडणवीस यांच्यावर मोदींना असलेला विश्वास किंवा amitshah यांना असलेला विश्वास हा त्यातून दिसून आला. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे मित्रांनो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. याचे परिणाम भविष्यात आपल्याला दिसणार आहेत. जर फडणवीस एक हाती मुंबई महानगरपालिकेसह अन्य महानगरपालिकेच्या निवडणूक लढवणार असतील आणि त्या जिंकून देणार असतील तर तो विश्वास प्रथम केंद्रीय नेतृत्वाच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे आणि तो विश्वास केंद्रीय नेतृत्वाच्या मनात निर्माण झाला त्यामुळेच इथे कोणीही अन्य राज्यातले नेते प्रचारासाठी प्रसारासाठी आले नाहीत. दुसरा यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, निवडणूक होती मुंबई महानगरपालिकेची, पण त्याची चर्चा संपूर्ण देशभरात होती, कारण मुंबई महानगरपालिकेचं बजेट, मुंबई महानगरपालिका ही देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे. तिचं बजेट हे एका राज्या एवढं बजेट आहे आणि त्यामुळे मुंबईत त्या मालिक महापालिकेची निवडणूक होत असताना संपूर्ण देशभरात त्याची चर्चा होणार आणि अशा वेळेस कुठल्याही केंद्रीय नेत्याला किंवा अन्य राज्यीय नेत्याला प्रचारासाठी न बोलवून फडणवीस यांनी आपल्यावर संपूर्ण लाईमलाईट ठेवला होता, संपूर्ण फोकस ठेवला होता. देशभरातल्या मीडियामध्ये फडणवीस यांच्याबद्दल बातम्या होत्या आणि हा विश्वास की आपण जिंकू, आपण एकटे आपल्या राज्यातील सहकाऱ्यांच्या मदतीने आपण निवडणूक जिंकू, हा विश्वास फडणवीसांना होता आणि तो विश्वास सार्थकी लागला. त्यामुळे भविष्यात काय होणार आहे आता, तर भविष्यात फडणवीस पंतप्रधान पदाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे गेले आहेत असं माझं मत आहे. आपण महाराष्ट्रावर आता कंट्रोल मिळवलेला आहे आणि आता आपण दिल्लीला यायला तयार आहोत हे तर फडणवीसांना दाखवून द्यायचं नव्हतं ना. मंडळी, मोदींचं उदाहरण घ्या.
narendramodi हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. गुजरातवर त्यांनी पूर्ण कंट्रोल मिळवला होता. तीनदा तर ते मुख्यमंत्री झालेच होते. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही मोदींचा छाप होता. त्या निवडणुका मोदी कंट्रोल करू शकत होते. आणि जेव्हा ते झालं, सो एका हाती आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कंट्रोल करू शकतो हे जेव्हा मोदींना कळलं, त्यावेळेस मोदी केंद्रात जायला तयार झाले. आज त्या दृष्टीने फडणवीस एक पाऊल पुढे टाकतायत आणि तो ते या महानगरपालिका निवडणुकीमधील फडणवीस यांचं यश आहे आणि हे यश त्यांना केंद्राकडे नेणार आहे, हा त्याचा मतितार्थ आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.